नमस्कार, मी मंजुश्री संजय अभंग, प्रॉपर संगमनेरवरून बिलॉंग करतोय. तर या ताईंना आपण ऑर्थो कीट आणि संजीवनी ज्यूस दिला आहे, तर त्यांच्याकडनं जाणून घेऊया आपण त्यांना कसा रिझल्ट आला आहे. ताई, तुमचं नाव सांगा.
माझं नाव राधिका ज्ञानेश्वर क्षीरसागर, मी जोडव्याची राहणारी आहे.
हो.
आणि मला सांध्यांचा त्रास होता आणि ते गुडघे खूप दुखायचे मला, असं नंतर काठीवर चालायला लागायचं.
हम्म.
पण मग हे औषध ऑर्थोचं आणि हे घेतल्यापासून जरा मला चांगला फरक जाणवला.
चांगला फरक जाणवला.
चांगला फरक जाणवला. मी म्हणजे महिन्याला दहा दहा हजार रुपये दवाखान्यात घालत होते.
दवाखान्यात घालावं लागायचे. आर्थोचा प्रॉब्लेम होता तुम्हाला.
हो, ऑर्थोचा, गुडघ्यांचा याचा.
तर म्हणजे काय त्रास होता मॅडम तुम्हाला?
मला चालता येत नव्हतं, हे गुडघे सुजायचे, हे असे हात दुखायचे, सांधे सांध्यांचा त्रास होता.
हां हां सांधे दुखायचे, हात दुखायचे, सांध्यांचा त्रास होता. तर तुम्ही दर महिन्याला ऍडमिट होत होता, दवाखान्यात पण जावं लागायचं कंटिन्यू.
हो, ॲडमिट होत होते दवाखान्यात.
आता हे प्रोडक्ट घेतल्यापासून तुम्हाला खूपच आराम पडलेला आहे.
खूप आराम पडलाय, म्हणजे सगळ्यात जास्त आराम पडला.
हां हां
आता मी तीन महिने कोर्स केला याचा, पूर्ण म्हणजे बरं वाटतंय.
बरं वाटतंय, कोणताच त्रास होत नाही,
हो, आता दवाखाना नाही, कोणताच नाही. दवाखाना गोळी सगळं बंद आहे माझं या प्रोडक्टमुळे.
सगळं बंद आहे आपल्या ह्या प्रोडक्टनं. तर हे प्रोडक्ट इतरांनी घ्यावं ना,
हो, घ्यावं ना, सगळ्यांनी घ्यावं. म्हणजे कसं दवाखान्यात पैसे घालण्यापेक्षा हे एकदम महत्व महत्वाचं आहे, चांगलं आहे.
चांगलंच आहे. हो.